समजा डोकं खूप दुखतंय किंवा शरीरात कुठेही वेदना होत आहेत. अशा वेळी आपलं पहिलं पाऊल कुठे वळतं? साहजिकच घरातल्या मेडिकल बॉक्सकडे, एखाद्या गोळीच्या शोधात. पण जरा थांबा, हे माहीत आहे का की आपल्या खिशातल्या मोबाईलमध्येच एक असं पेनकिलर आहे जे औषधांपेक्षाही जास्त प्रभावी ठरू शकतं? हा अगदी साधा प्रश्न आहे, बरोबर ना? बहुतेक जण लगेच एखादी गोळी शोधतात. पण विचार करा, जर यावरचा उपाय एकही पैसा खर्च न करता आपल्याकडेच आधीपासून असेल तर? हा आकडा ऐकून कदाचित धक्का बसेल, पण हे मानसशास्त्रानुसार सिद्ध झालंय. ज्या व्यक्तीवर आपलं मनापासून प्रेम आहे त्या व्यक्तीचा फोटो पाहिल्याने शारीरिक वेदना तब्बल चव्वेचाळीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकते. आणि हो, ही कोणतीही जादू नाही, यामागे पक्कं विज्ञान आहे. चला तर मग जरा खोलात शिरूया. आज आपण आपल्या स्मार्टफोनच्या गॅलरीत दडलेल्या या नैसर्गिक औषधामागे काय रहस्य आहे हे समजून घेणार आहोत. एक असं औषध जे आपण नेहमी आपल्यासोबत घेऊन फिरतो. हे विधान ऐकायला जितकं धाडसी वाटतं तितकंच ते वैज्ञानिकदृष्ट्या खरं आहे. आपल्या प्रियजनांचा एक साधा फोटो शारीरिक वेदना कमी करण्यासाठी एखाद्या पेनकिलर गोळी इतकाच प्रभावी ठरू शकतो. पण हे नेमकं घडतं कसं? तर या शक्तिशाली परिणामामागे कोणतीही भावनिक किंवा जादुई शक्ती नाहीये, तर आपल्या मेंदूचं एक गुंतागुंतीचं पण सुंदर कार्य आहे. हे प्रेम आपल्या मेंदूवर नेमकं कसं काम करतं आणि वेदना कशा कमी करतं ते आता पाहूया. या प्रक्रियेला वैद्यकीय भाषेत एक भारी नाव आहे, लव्ह इंड्युस्ड ॲनाल्जेझिया. ॲनाल्जेझिया म्हणजे सोप्या भाषेत वेदना कमी होणं. थोडक्यात सांगायचं तर प्रेमामुळे निर्माण होणारी वेदना शामक स्थिती. या नावातच याचा संपूर्ण सार दडलेला आहे. आता बघा, ही प्रक्रिया खूप सोपी आहे. जेव्हा आपण आपल्या प्रिय व्यक्तीचा फोटो पाहतो तेव्हा आपल्या मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम म्हणजे आनंदाची भावना निर्माण करणारी यंत्रणा ॲक्टिव्हेट होते. यामुळे मेंदू डोपामाइन आणि एन्डॉर्फिन सारखी नैसर्गिक रसायनं तयार करतो. ही तीच रसायनं आहेत जी वेदनाशामक गोळ्या घेतल्यावर मेंदूत तयार होतात आणि वेदना कमी करतात. गंमत म्हणजे प्रेम हे मेंदूसाठी एखाद्या ओपिऑइड औषधासारखं काम करतं. पण सगळ्यात मोठा प्लस पॉइंट काय, तर याचे कोणतेही दुष्परिणाम किंवा साईड इफेक्ट्स नाहीयेत. ही एक पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षित प्रक्रिया आहे. आता हे सगळं केवळ एक कल्पना नाही, तर याला भक्कम वैज्ञानिक आधार आहे. जगभरातल्या संशोधकांनी हे सिद्ध केले. अगदी अमेरिकेतील मोठ्या विद्यापीठांपासून ते आपल्या भारतीय संस्कृतीतील उदाहरणांपर्यंत सगळीकडे याचे पुरावे मिळतात. अमेरिकेतील स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक प्रयोग झाला. त्यात लोकांना सौम्य वेदना देत असताना त्यांच्या पार्टनरचा फोटो दाखवला आणि काय आश्चर्य, वेदनेची जाणीव चव्वेचाळीस टक्क्याने कमी झाली. दुसरीकडे भारतात तर आपण आईचा हात फिरला की बरं वाटतं हे पिढ्यानपिढ्या ऐकत आलो आहोत. निमानसारख्या संस्थांमधील तज्ज्ञसुद्धा हेच सांगतायत की घट्ट भावनिक नाती आजारपणातून बरं होण्याची गती वाढवतात. हे दुसरं तिसरं काही नसून तेच विज्ञान आहे. ठीक आहे, तर हे सगळं ज्ञान झालं, पण आता हे रोजच्या आयुष्यात वापरायचं कसं? चला, पुढच्या वेळी जेव्हा डोकं दुखेल किंवा ताण जाणवेल तेव्हा गोळी शोधण्याऐवजी काही सोप्या गोष्टी करून पाहूया.
हे खूपच सोपं आहे. आपल्या फोनमध्ये फर्स्ट एड किट नावाचा एक फोटो फोल्डर तयार करा. त्यात आपल्या सर्वात प्रिय व्यक्तींचे हसरे फोटो ठेवा. जेव्हा कधी त्रास होईल तेव्हा सोशल मीडियावर वेळ घालवण्याऐवजी शांतपणे हे फोटो बघा. खरंच फरक जाणवेल. पण समजा फोटो पाहणं शक्य नसेल तर? काळजी नसावी. त्यावरही एक तितकाच प्रभावी उपाय आहे, व्हिज्युअलायझेशन, म्हणजेच मनात कल्पना करणे. फक्त डोळे बंद करा आणि आपल्या प्रिय व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणा. कल्पना करा की ती व्यक्ती आपल्या सोबत आहे, आपल्याला धीर देत आहे. आणि कमाल म्हणजे आपला मेंदू खरा फोटो आणि मनातली स्पष्ट प्रतिमा यातला फरक ओळखू शकत नाही. त्यामुळे दोन्हींचा परिणाम अगदी सारखाच होतो. आणि शेवटची पण तितकीच महत्वाची टीप, कधीकधी फक्त आपल्या भावना व्यक्त करणं सुद्धा खूप मदत करतं. वेदना होत असताना आपल्या जवळच्या व्यक्तीला एक मेसेज करा. त्यांचा साधा "काळजी घे" असा आलेला रिप्लायसुद्धा मेंदूला एक सुरक्षिततेची भावना देतो आणि वेदनेची तीव्रता कमी करू शकतो. नात्यांमधली ही ताकद खूप मोठी आहे. तर या सगळ्या माहितीमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. प्रेम ही केवळ एक भावना नाही, तर ती आपल्या अस्तित्वाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणून याकडे फक्त एक भावना म्हणून पाहू नका. प्रेम हे निसर्गाने आपल्याला दिलेलं एक जैविक सुरक्षा कवच आहे, जे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासातून बाहेर पडायला मदत करतं. ही आपली एक मूलभूत गरज आहे. आणि या सगळ्या माहितीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हे शक्तिशाली पेनकिलर कुठे बाहेर शोधायची गरज नाही. ते आपल्या सोबत, आपल्या खिशात, आपल्या आठवणींमध्ये आधीपासूनच आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा वेदना जाणवतील, तेव्हा मेडिकलच्या दुकानात जाण्याआधी एकदा आपली फोन गॅलरी उघडून बघा. काय माहीत, आपलं औषध तिथेच सापडेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
मनाचे खेळ, PARIS Foundation.